नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या सदतीसाव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण भगवद्गीतेतल्या सहाव्या अध्यायावर पोचलोय. या अध्यायाचे नाव आहे ध्यान योग. या अध्यायात Sri Krishna Arjun ला ध्यान किंवा मेडिटेशन याबद्दल सांगणार आहेत. बरेच वेळेला मेडिटेशन म्हटलं की आपण शांत बसून डोळे मिटून एखादे मंत्र म्हणणे असे मानतो. हे चुकीचे नाही, पण खरा ध्यान योग म्हणजे आत्मनियंत्रण. आणि हेच मनावरचे नियंत्रण कसे ठेवायचे हे जाणून घेऊया ह्या अध्यायातून. यम संन्यासमिति प्राहुर योगं तं विद्धि पांडव न यसन्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन. या श्लोकाच्या माध्यमातून Sri Krishna Arjun ला सांगतात की ज्याला आपण संन्यास म्हणतो तेच योग यापेक्षा काही वेगळे नाही, कारण सांसारिक इच्छांचा त्याग केल्याशिवाय कोणीही योगी होत नाही. कर्मसन्यास योग म्हणजे भगवद्गीतेतील पाचवा अध्याय. या अध्यायात आपण रिनन्सिएशन म्हणजे सर्व संग परित्याग या संकल्पनेबद्दल बोललो. तसेच एक्सपिरियन्स किंवा अनुभव हा एखादा निर्णय घेताना किती महत्त्वाचा, कर्मांचे प्रकार, इच्छा आणि ज्ञान यांचा संबंध आणि मनाचा समतोल या काही गोष्टींबद्दल सुद्धा बरेच बोललो. या सहाव्या अध्यायातून अजून काही नवीन शिकूया. भगवद्गीतेतील सहाव्या अध्यायाला ध्यान योग असे म्हणतात. काही लेखात या अध्यायाला आत्मसंयम योग असेही म्हणतात. आत्मसंयम हा शब्द ऐकल्यावर एका व्यक्तीला वाटू शकते की हे काहीतरी खूप अवघड आणि एखादी गुंतागुंतीची कल्पना असणार, पण तसे नाहीये. या सहाव्या अध्यायातून आपण आत्मसंयम या शब्दाचा खरा अर्थ तर जाणून घेऊच, पण त्याचबरोबर हा आत्मसंयम जीवनात आणायचा कसा, याचा अभ्यास कसा करायचा हे देखील जाणून घेऊया. या अध्यायाच्या सुरुवातीला Sri Krishna Arjun ला सांगतात की माणसाने कृती सोडू नये. प्रत्येक व्यक्तीचे काही कर्तव्य असतात आणि ते त्या व्यक्तीने पूर्ण केलेच पाहिजे. जी व्यक्ती कर्तव्य पार पाडताना कृतींच्या फळांचा विचार करत नाही तीच तर खरी कर्मयोगी, तीच तर खरी संन्यासी.
मनात कुठल्याही कृतीमागे कुठलाही हेतू निर्माण झाला म्हणजे आपण संकटात अडकलो. हेतू म्हणजे एक प्रकारचा स्वार्थ निर्माण झाला आणि हा स्वार्थ इच्छेमुळे निर्माण होतो. मनात हेतू न ठेवता एखादे काम करणे सोपे नाही. शेवटी ह्यातून मला काय मिळेल, याचे रिझल्ट्स काय असतील असा विचार आपण करणार. जसे आजकाल म्हणतात ना, what's in it for me. हेतू आणि इच्छा यांना बाजूला ठेवणे म्हणजे आपल्या मनावर आपला ताबा असला पाहिजे. मनावर नियंत्रण म्हणजे आपण कर्मयोग याच्या जवळ पोचलो आणि हेच तर खरे कर्मसन्यास. A control on our mind, our process of thinking leads to better performance of our duties. And this is karma yoga. आता हे आत्मनियंत्रण आपल्या दैनंदिन जीवनात आणायचे तरी कसे? आपण रिझल्ट्सवर आपला फोकस न ठेवता प्रोसेस यावर ठेवला तर हे नियंत्रण आपल्याला जमू शकेल. रिझल्ट्स म्हणजे जास्त विचार आणि प्रोसेस म्हणजे जास्त काम, जास्त क्रिया. विचारांनी आपली प्रगती होणार नाहीये. आपण काहीतरी ॲक्शन घेतली तरच ती प्रगती होणार आहे. इंग्रजीत एक म्हण आहे, energy flows where attention goes. आता ही एनर्जी तुम्ही कशी आणि कुठे आणि काय करण्यात वापरायची हे तुम्ही ठरवू शकता. कर्मयोग या नावातच दोन मोठ्या गोष्टी आहेत. कर्म म्हणजे आपले ॲक्शन्स आणि योग म्हणजे युनियन, आपल्या विचारांचे आणि क्रियांचे युनियन असे आपण म्हणू शकतो. ध्यान याविषयी अजून आपल्याला बरेच बोलायचे आहे. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.